राव जाधव, माजी चेअरमन. या ठिकाणी ब्रह्मलीन सेवागिरी महाराजांचा अठ्याहत्तरावी यात्रा या वेळेला भरत आहे आणि त्यानिमित्त बैलगाड्या शर्यती सोळा डिसेंबरला आहेत आणि त्याचं आज या ठिकाणी भू- फाटीचं पूजन झालेलं आहे.
सगळ्यात महत्वाचं बक्षीस कसं राहणार ते सांगा.
परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या अठ्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त होत असलेल्या बैलगाड्या शर्यतीमध्ये पहिलं बक्षीस असणार आहे दोन लाख अठ्याहत्तर हजार रुपये. त्यानंतर दुसऱ्या नंबरचं बक्षीस आहे एक लाख एकाहत्तर हजार अठ्याहत्तर रुपये. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एकावन्न हजार अठ्याहत्तर रुपये. चतुर्थ क्रमांक आहे एक लाख पंचवीस हजार अठ्याहत्तर रुपये. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख अठ्याहत्तर हजार रुपये. अशी अनुक्रमे एकूण दहा बक्षीस या ठिकाणी आहेत आणि आज फाटीपूजन झालेलं आहे. खरं तर महाराष्ट्रात सगळ्यात मोठी बैलगाडा शर्यत पुसेगावची होती आणि ही हिंद केसरी मैदानाची फाटीपूजनाची आज या ठिकाणी मुहूर्तमेढ रोवलेली आहे. मी सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना आवाहन करतो की या सुवर्ण संधीचा आपण फायदा घ्यावा. रामकृष्ण.